पंचगंगा नदीच्या काठी करवीर निवासिनी महालक्ष्मीचा सहवास असणारी अशी नगरी म्हणून कोल्हापूरची ओळख. कोल्हापुरी चप्पल आणि दर्जेदार गूळ यांसाठी प्रसिद्ध असणारा जिल्हा गेल्या काही वर्षात महापुराचा जिल्हा म्हणून महाराष्ट्रात ओळखला जातोय. असं का होते, त्याची काय कारणे ढोबळ मानाने बघूया या व्हिडिओमध्ये. तसं माझं वय नुकतंच पंचवीशीच्या पार गेले, त्यामुळे मला दोन हजार पाचचा महापूर फारसा आठवत नाही. पण दोन हजार एकोणीसचा महापूर येऊपर्यंत आम्ही फक्त दोन हजार पाचच्या आठवणी लोकांच्याकडून ऐकत होतो. पण दोन हजार एकोणीस साली महापूर आला तेव्हा सलग चार दिवस शहरात आणि धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत होती. तशीच अतिवृष्टी दोन हजार एकवीसला पण झाली होती. पण यंदाच्या महापुरात तशीच काहीशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मी स्वतः एक सिव्हिल इंजिनियर असून माझ्या आकलन क्षमतेनुसार या महापुराची काही कारणे मी तुमच्या समोर मांडतोय. ती बघून त्यावरची तुमची मतं नक्की कमेंट्समध्ये सांगा. पावसाचे असमान वितरण आणि अतिवृष्टी. या महापुराच्या परिस्थितीला सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी. गेल्या काही दशकांत पावसाचे वितरण अगदी असमान झाले आहे. आत्ताच्या भाषेत सांगायचं झालं तर क्लायमेट चेंज इफेक्ट म्हणून याकडे पाहता येईल. पूर्वी साधारणतः रोहिणी नक्षत्रात सुरू झालेला पाऊस हा अगदी दसरा संपेपर्यंत टप्प्याटप्प्याने आणि पिकाला आश्वासक असा पडायचा. पण आता त्या चक्रात खूप मोठे बदल झाले आहेत. रोहिणी नक्षत्र साधारणपणे जूनच्या पूर्वार्धात येतं, त्यानंतर मग हळूहळू पाऊस पुढे सरकू लागतो. पण गेल्या काही दिवसात पाहिलं तर अख्खा जून महिना एखादा मोठा पाऊस सोडला तर कोरडा जातो आणि जुलै महिन्याच्या पूर्वार्धात जून आणि जुलैच्या सरासरीपेक्षा जास्त पाऊस आठ ते दहा दिवसात पडतो. त्यामुळे अतिवृष्टीसारखी परिस्थिती निर्माण होते आणि पूर नेहमीच येतो आणि एक दोन दिवस पाऊस जास्त झाला तर त्याचं रूपांतर महापुरात होतं. पण या झालेल्या वातावरणातील बदलाला मानवनिर्मित प्रदूषण सर्वात मोठे कारण आहे. त्यानंतर येतं सगळ्यात मोठं कारण म्हणजे पाण्याला निर्माण अडथळा. पंचगंगा नदीवर पारंपरिकपणे राजर्षी शाहू महाराजांच्या काळापासून केटी वेर म्हणजे कोल्हापूर टाईप बंधारा बांधून पाणी साठवण्याची व्यवस्था आहे, जी आजही वाहतूक आणि पाणी साठवणे यासाठी वापरली जाते. मात्र गेल्या काही वर्षात वाहतुकीच्या मार्गांचा विकास करताना खूप मोठ्या प्रमाणात नवीन पूल पंचगंगेच्या पात्रात उभारली गेली आहेत. त्यामुळे नदीच्या नैसर्गिक प्रवाहाला अडथळे निर्माण झाले. त्या अडथळ्यांना पार करताना नदीच्या प्रवाहावर परिणाम झाला आहे. आताही ज्यांनी हा पूर प्रत्यक्षात बघितला आहे ते आपलं निरीक्षण या ठिकाणी कमेंटमध्ये सांगू शकतात की पाण्याच्या प्रवाहाची गती किती मंद दिसते आहे. नेहमी येणाऱ्या पुराच्या पाण्याची गती आणि दोन हजार चोवीसच्या पुराच्या पाण्याच्या गतीत खूप फरक असल्याचं मला तरी जाणवत आहे. हे या वर्षीच्या महापुराचं मुख्य कारण आहे असं मला वाटतं. त्यानंतरचं कारण आहे ते म्हणजे कृष्णा नदीचे पंचगंगेच्या पाण्याला सामावून घेण्यासाठी लावलेला विलंब. जसं आपण मागे बघितलं की पाण्याच्या प्रवाहाच्या गतीत घट झाल्याचं दिसत आहे, त्याला जसं पंचगंगा नदीच्या पात्रात असणारे अडथळे कारणीभूत आहेत, तसेच त्याला कृष्णा नदीने पंचगंगा नदीचे पाणी त्या गतीने सामावून घेणे हे सुद्धा एक महत्त्वाचे कारण आहे. पंचगंगा नदी जरी चिखलीपासून सुरू होत असली तरी भोगावती, कुंभी, कासारी आणि तुळशी नदीच्या प्रवाहाच्या गतीशी तुलना केल्यास इथली गती खूपच कमी आहे. त्याचा मोठा परिणाम नागरी वस्तीत पाणी वाढवण्यावर झाला आहे. राज्य शासनाने पूर परिस्थिती जर नियंत्रणात आणायचं असेल तर पंचगंगा कशी गतिमानरित्या कृष्णेत एकरूप होईल यासाठी काय करता येईल याकडे लक्ष दिले पाहिजे. त्यानंतरचं कारण जे सगळे नेते, मीडिया आणि लोक ओरडून ओरडून सांगतात ते म्हणजे अलमट्टी धरणाचे बॅकवॉटर.
अलमट्टी हे कृष्णा नदीवर बांधलेले कर्नाटक राज्यातील विजापूर जिल्ह्यातील एक मोठे धरण आहे. अलमट्टी धरण दोन हजार पाच साली बांधण्यात आले आहे. त्याची पाणी धरून ठेवण्याची क्षमता दोनशे टी एम सी आहे. त्यासाठी धरण पाचशे चोवीस मीटर उंचीपर्यंत भरावे लागते. मात्र ज्यावेळी धरण पाचशे चोवीस मीटर पर्यंत भरेल तेव्हा त्याचा परिणाम म्हणून सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील पाणी पातळी नैसर्गिक पातळीपेक्षा पंधरा फूट जास्त नेहमीच वाढून राहील आणि पूर्ण पावसाळ्यात महापुरापेक्षा भयंकर परिस्थिती निर्माण होईल असं जाणकारांचे मत आहे. पण महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकारच्या सूचनेनुसार पाणी फक्त पाचशे एकोणीस मीटर पर्यंत साठवले जाते, जेणेकरून त्यात एकशे तेवीस टी एम सी पाणी साठा केला जाईल आणि उर्वरित कर्नाटक सरकारला गरजेचे पाणी कोयना आणि इतर प्रकल्पांतर्गत दिले जाईल. भौगोलिकदृष्ट्या किंवा हायड्रोलॉजिकली विचार केला तर कोल्हापूरची समुद्रसपाटीपासूनची उंची पाचशे सेहेचाळीस मीटर आहे आणि अलमट्टी धरणाची पाचशे चोवीस, पण त्यात पाणी साठा हा पाचशे वीस मीटर पर्यंतच केला जातो. मग अलमट्टी ह्या पूर परिस्थितीला कारणीभूत असेल असा साधा प्रश्न पडतो आणि त्याचाच अभ्यास करण्यासाठी वडनेरे समितीची स्थापना सुद्धा करण्यात आली होती आणि त्यांनी त्यांचा अभ्यासाचा रिपोर्ट त्यांनी शासनाला सादर केला आहे. त्यानंतरच महापूरणाच्या कारणातील सगळ्यात मोठे कारण म्हणजे राजकीय अनास्था. कोल्हापूर शहरात एक रेड लाईन आहे ज्याच्या आतमध्ये बांधकाम करण्यास परवानगी नाहीये. मात्र नाव न सांगणाऱ्यांच्या अटीवर कोल्हापूर टाउन प्लॅनिंग मधील अधिकाऱ्यांनी सांगितलं की अनधिकृत बांधकामांना अभय देण्यासाठी सर्वच राजकीय पक्षातील मोठे नेते अधिकारी वर्गावर दबाव बनवतात, त्याला कोणताच पक्ष अपवाद नाहीये. दोन हजार एकोणीस पासून गेल्या पाच वर्षात सर्वच पक्षांनी महापूर नियंत्रणासाठी जागतिक बँकेकडून मोठ्या प्रमाणात निधी घेऊन वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जात असल्याचं सांगत जरी असले तरी काय उपाययोजना करणार आहेत आणि त्याला काय शास्त्रीय आधार आहे याचा उलगडा अजून झालेला नाही. त्याचवेळी हायवे आणि रेल्वेच्या मार्गांमुळे पाण्याच्या वाहण्याला अडथळा होत असतानाही हायवेचे रुंदीकरण सुरू असून त्याला जिल्ह्यातील सर्वच मोठ्या नेत्यांची मूकसंमती असल्याचे दिसून येत आहे. यावर उपाय काय? कारण सगळ्यांना माहिती आहे, त्यात तुम्ही, आम्ही आणि सगळेच कोणत्या ना कोणत्या प्रकारे जबाबदार आहोत. पण आता यावर उपाय काय? नंबर एक, माणसाने माणसासारखे वागणे. नदीपात्रात टाकला जाणारा कचरा, दूषित पाणी आणि काँक्रिटीकरण यावर आळा घालून नदीचा प्रवाह सुरळीत ठेवणे. नंबर दोन, विकास करताना थोडा पर्यावरणावर परिणाम होणारच या मानसिकतेतून बाहेर येऊन पर्यावरणाला सर्वोच्च प्राधान्य देण्यासाठी प्रयत्नशील राहावे. विकास हा पर्यावरणपूरक असला पाहिजे, ना की काही लोकांच्या आर्थिक आणि वैयक्तिक फायद्याचा. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, यावेळी योग्य लोकप्रतिनिधी निवडायचे. पुढच्या तीन महिन्यात विधानसभा निवडणुका होणार असून जो नेता पर्यावरणपूरक दृष्टीने विकासाचा ब्ल्यू प्रिंट देईल त्यालाच मतदान करा. कोल्हापूरच्या पाडापाडी आणि जिरवाजिरवीच्या राजकारणातून बाहेर येऊन स्मार्ट किंवा विकसित कोल्हापूर, नाहीतर पर्यावरणपूरक आणि निसर्ग संपन्न कोल्हापूर ज्याचं व्हिजन असेल त्यालाच निवडून द्या. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही आम्हाला कमेंट्स करून सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनेलवरचे बाकी व्हिडिओ सुद्धा बघा. अशाच कोल्हापूर आणि महाराष्ट्रातील सर्व घडामोडींचे विश्लेषण जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. कोल्हापूरच्या महापुराबद्दल तुमचे काय मत आहे तेही नक्की कमेंट्समध्ये सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच आपल्याला तीन हजार लोकांचा यूट्यूब परिवार होण्यासाठी मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.